आणि आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे सध्या ॲक्शन मोडवर आली आहे. Raj Thackeray यांनी राज्यभरात दौरे सुरू केलेत. पाच ऑक्टोबरला Raj Thackeray नाशिकच्या दौऱ्यावर आहेत. नाशिकनं एकेकाळी मनसेच्या राजाला भरभरून साथ दिली होती. सध्या नाशिकमध्ये मनसेची परिस्थिती नेमकी काय आणि मनसे पुन्हा या शहरामध्ये आपला जम बसवू शकणार का, पाहूयात याच संदर्भातला NDTV मराठीचा स्पेशल रिपोर्ट.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि एन सी पी, परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्यासमोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.
लोकसभा निवडणुकीच्या आधी मनसेनं महायुतीला जाहीर पाठिंबा दिला. लोकसभा निवडणुकीपाठोपाठ मनसे विधानसभा निवडणुकीतही महायुतीला पाठिंबा देईल अशी शक्यता व्यक्त करण्यात येत होती. मात्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज ठाकरेंनी एकला चलोरेचा नारा दिला. एवढंच नाही तर काही ठिकाणी उमेदवारही जाहीर केले. राज्यभरात निवडणूक लढवण्याची राज ठाकरेंनी घोषणा करताच राज्यभरात राज ठाकरेंचे दौरे सुरू झाले. मनसेमधल्या इच्छुकांच्या आशाही त्यामुळे पल्लवित झाल्या. पक्षाची ताकद वाढवण्यासोबतच सक्षम उमेदवाराची चाचपणी सध्या पक्षाकडून केली जाते.
पाच ऑक्टोबरपासून Raj Thackeray छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांचा हा दौरा महत्त्वपूर्ण मानला जातोय. त्यातही सर्वाधिक लक्ष लागलंय ते म्हणजे एकेकाळी मनसेचा बालेकिल्ला असलेल्या नाशिककडे.
नाशिक हा एकेकाळी मनसेचा बालेकिल्ला होता. राज ठाकरेंवर विश्वास ठेवत तीन आमदार आणि चाळीस नगरसेवक या नाशिकनं निवडून दिले होते. नाशिक महापालिकेवर मनसेची सत्ता होती. मात्र त्यानंतर हळूहळू अंतर्गत गटबाजीचा पक्षाला मोठा फटका बसला. संघटन मजबूत करण्यात Raj Thackeray अपयशी ठरले आणि हळूहळू पक्ष कमकुवत झाला. सध्या आमदार तर सोडाच, पण हातावर मोजण्या इतकेच नगरसेवक मनसेकडे शिल्लक आहेत.
ठाकरे फॅमिलीचा हा एक मोठा ज्याला दोष म्हणता येईल का नाही माहीत नाही, पण स्वभाव आहे का ते सातत्य नसतं त्यांचं. म्हणजे एखाद्या ठिकाणी लक्ष दिलं तर ते पूर्णच तिथलं करतील ते. त्यामुळे अमित ठाकरेंनी सुद्धा नंतर हळूहळू करता करता काढता पाय घेतला आणि वरिष्ठांचं लक्ष नाही हे पाहून मग इथल्या संघटनेतही फार विस्कळीतपणा आला आहे आणि अतिशय हलक्या कानाचे लोक पक्षात पुढे आलेत. एकमेकाविरुद्ध कागाळ्या करणं, राज ठाकरेंकडे जाणं, तक्रारी करणं, मग त्यांना पक्षातून लगेच डच्चू देणं किंवा त्यांची का त्यांच्यावरील जबाबदारी काढून घेणं, यामुळे संघटना अत्यंत भुसभुशीत विसविशीत झालेली आहे. ती पुन्हा बांधणं आणि त्यातून निवडणुकीला सामोरं जाणं हे फार अवघड वाटतंय आजच्या घडीला.
नाशिकमधली पक्षाची अवस्था पाहता स्थानिक पदाधिकाऱ्यांवर Raj Thackeray नाराज असल्याची चर्चा आहे. नाशिककडे Raj Thackeray पाठ फिरवत असल्याचं गेल्या काही महिन्यांपासून दिसतंय. पक्षबांधणीच्या दृष्टीने राज ठाकरेंचा आगामी नाशिक दौरा महत्त्वाचा ठरणार आहे. नाशिकमध्ये Raj Thackeray आता कसं कमबॅक करणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.